हाय गाईस, बघू शकता आम्ही चाललो शिर्डीला साईबाबाच्या दर्शनाला. पाहू शकता नाईटला निघलो आमची शिखरांची टीम. तर बघू शकता राडा गँग आमची. बाय सगळे तावामध्ये. एमडी साहेब झोपू नका. पाहू शकता काय फुल फुल जल्लोष मध्ये उद्या दाखवून तुम्हाला बाबांचं दर्शन. फायनली गाईस बघू शकता आम्ही पोहोचलोय आता सरांच्या गावाला. तर वाईब बघू शकता गाईस, एकदम रात्रीचे वाजले. कितना बजा पांडे जी?
दस इकतालीस.
कैसा लग रहा है गांव में आके? क्या बोलते विनायक भाई, कितने टाइम पे बाद गांव में अच्छा लग रहा है?
भाई एक नंबर भाई, मैं पहली बार गांव में आया भाई. एक नंबर, मेरे को ऐसा लग रहा है गाँव वाला फीलिंग आ रहा है.
वाइब ले लो भाई गांव की. सर कसा वाटते गावा ठिकाणी येऊन तुम्हाला? सचिन दा कसा वाटते?
मस्त भाई.
एकदम मस्त एन्जॉय करा, नाचा.
सर.
कसा वाटते सर गावाला येऊन इथं?
यो यो आमच्या अनिल अनिलचा पुतण्या.
पुतण्या का?
हा.
त्यांच्या घरी आलोय आम्ही, बघतोय. पाहू शकता गाईज इथं आमच्या जेवणाची तयारी चालू आहे. कुणाल भाई आणि कारले सरांच्या इथं आम्ही घरी आलोय. तर बघू शकता एकदम गावठी पद्धतीने आता मी चिकनाची तयारी करतो. <laughs> मयूर भाई करत आहे काम. ओके काय मनीष भाई सॉरी. तर पाहू शकता गायच शेतामध्ये आम्ही चाललोय. रातचे वाजलेत अकरा, साडे अकरा. पाहू शकता तयारी आमची चिकना घेऊन. तर अर्धी गँग आमची तिकडं बसलेली आहे. तर वाईब घ्या गाईस, थंडगार हवेवर आम्ही बसलोय. आलो आहे आम्ही शिर्डीला. तर आता शिर्डी आमच्यापासून असेल वीस एक किलोमीटर. बघू शकता गाईस वाईब गावाकडची शेतातली मजा.
कुणाल, यांच्या गाडीमधला खंबा बी सेवनचा हा आहे नाही तो
घेऊन ये.
पांडेजी कैसा लग रहा है? मौसम कैसा है?
तो थोडं फेका रे, फेका रे थोडा शेतामध्ये बस
ए विनायक गुज्जर, ए सचिन दा हाय कर, ए मनीष हाय कर,
अरे थोडं फेका रे आहे
हाय.
हाय.
झवली.
अरे खाऊन दे रे, नंतर फेकू आम्ही.
ए एम डी ओ येते सर, एकदम मजा करा.
खंबा कुठं आहे बघू बी सेवन.
ओ एक नंबर.
हम्म, मला घे परत.
हा
मनीष भाई कसा वाटते गावाकडची मजा?
काय
एक नंबर भारी.
भारी नाही?
गाव तो गाव.
पहली बार गांव में आया भाई,
मग
हा
और आज मैं गांव में खेत में बैठ के ना पहली बार ऐसा एकदम सुकून की सांस ले पा रहा हूँ.
सचिन दा तुला कसं वाटतं गावाकडे येऊन?
माझा रोजच आहे,
आता वाईब बोल ना तर जरा व्हिडिओ मध्ये कसं वाटतं तरी.
रोजच आहे. आण्याच्या घरी आलाय, एक नंबर आहे.
धाव धाव एक नंबर. सर तुम्हाला कसं वाटतं हो शेतात बसून ही मजा आपल्या पोरांसोबत?
अरे यार, आण्याच्या तिकडे चिकन थाळी तिकडे नेली माझ.
इकडे ठेव.
सर कसं वाटतंय?
शिजला नाही अजून.
मस्त शिजला हो. कसं वाटतंय इथं शेतात येऊन?
मस्त वाटतं मला तर, जाम चांगला वाटलंय, एकदम थंडगार.
एकदम वाय वेदना वेगळी.
वेग.
<laughs> हो कारले सर,
बोला.
हाय करा.
एक नंबर वाटतंय, मस्त गावाला आलोय.
नितीन सरच्या गाडीमध्ये इथं ये जरा.
मजेत एन्जॉय करू.
हो.
तो
स्वीकरवनची आमची टीम.
कोणा कोणा ठेव की इथं.
कुणाला?
अहो मध्ये घेतोय.
अरे तो आण मग लवकर.
गावठी चिकन बघा, आहेच बघू शकता गावठी चिकन न बाजरीची भाकर.
ओपन आहे सगळे माझी गाडी.
एकदम जोरात ताव काढू आता आम्ही.
यारो, love you, love you, love you. ये ये जिंदगी है.
हे जिंदगी आहे.
थांब थांब.
बोला बोला, तो कट करतो.
यही जिंदगी हमारी, हमारी यारों में जिंदगी सब.
लव you जिंदगी.
ये नहीं रहेंगे तो जाऊ उद्या आपण जाऊ बाबाचे दर्शनाला, जेटी वर्षी नाशिकला आलो.
ये हे शिकला आलो.
यात बोला बाई, जवरे म्हणजे.
आलो.
आ.
फायनली काय होतं, जेवायला घेतला आम्ही, जेवायला लागलो ते पण बाजरीची भाकर आणि मस्त गावरान चिकन आमच्या सरांनी बनवलं आहे. सरांसाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आरामात आराम नेमडी पाहू शकता काय जेवायला लागलोय.
चार
पहिला पहिला नंबर लागेल ना.
चार वाजता म्हटलं नंतर नंबर लागतो तुझा.
फायनली काय आता आम्ही झोपलो. बघू शकता प्रत्येकाची पोझिशन, प्रत्येकाची. आमचे यतीश सर, यतीश सरांच्या फार्म हाऊस.
एकतीस फार्म हाऊस, एकतीस फार्म हाऊस.
हे बघा सगळे झोपलेत.
जमनाबाई जमनाबाई मेन्शन.
चला good night all of you.
I सर्व सर्व बोलते.
काय आता आम्ही निघलो मॉर्निंगला.
सरळ जायचं पुढे चौक आहे तिथून
ए आणि आई थांबल्या बघ, आईला हात कर.
तर काय आम्ही आता थांबलोय महादेवाच्या मंदिराकडे. आता आम्ही चाललोय, बघू शकता.
हर हर महादेव. हे तसं नसतं दादा. हर हर महादेव. एकदम असा.
तर गाईज अतिशय सुंदर असं प्राचीन एक महादेवांचं मंदिर आहे. तर आपण आता चाललोय, पाहू शकता. हर हर महादेव. फायनली गाय ज्या वेळेची वाट पाहत होतो आम्ही आता सध्याला पोहोचलो शिर्डीमध्ये. पाहू शकता साईबाबांचं देवस्थान इथे आहे साईडला. आता आम्ही गाडी पार्किंगला लावतोय आणि जाऊ, जरा फ्रेश होऊ, जरा नाश्ता वगैरे करू आणि बाबांचं दर्शन घेऊ. सचिन दा ओम साईराम.
ओम साईराम.
हो साहेब ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
सदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बाय पोहोचलो आता. आता फ्रेश झालो आम्ही थोडा. आता जाऊ बाबांचं दर्शन घेऊ आता, कारण काय आतमध्ये मोबाईल पण अलाउड नाही आहे. तर लवकर बाबांचं दर्शन घेऊ, मोबाईल आता जमा करू. चला बघू दुसरं कुठं आम्ही जातो, काय फिरतोय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. Okay, take care, bye bye. चला तर गाईज लपून छपून मी मोबाईल आतमध्ये आणलाय, पाहू शकता बाबांच्या दर्शनासाठी. ब्लॉग चालू झालेला गायज रिक्स आहे तो एक ओम साईराम.
फायनली गायज, असा मला कधीच मौका नाही भेटला का मी आतून शूट करतोय. बघू शकता गायज, बाबांच्या दरबारात आहे मी आणि शूट करतोय. जर बाबांच्या इथं यायचं आमचा असा काहीच प्लॅन नव्हता, अचानक भयानक प्लॅन झाला म्हणून काय कपडे वगैरे काहीच नाही. आम्ही आलेलो काकांच्या मित्राच्या इथं, तर माझे मित्र आमच्या कामावरच्या मित्राच्या इथं. पाहू शकता काय तरी आलो आम्ही, दर्शन घेतलं, दर्शन पण झालं चांगलं. तर आता आम्ही निघतो, आता निघायचं आम्हाला. ओके या.